नाही नाही, जमत नाही बोलायला. नाही तर असलं माय असता तर बोलला असता तो. मला जमत नाही बोलायला, त्याला बोललो असतो त्याला.
अ, नमस्कार काका, काय सांगाल? अ, अ, मध्यंतरी कांद्याचे भाव अ, खूप गगनाला भिडले होते आणि आता कांद्याच्या निर्यातीमुळे कांद्याचे भाव कमी झाले, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
कांद्याची बाजार जी आता कमी झाली आहे ते नवीन कांदे आल्यामुळे झालेली आहे. मध्ये कसं होतं, जुने कांदे जे परदेशी जात होते ते आता थांबले आणि नवीन कांदे आले. आता नवीन कांदे काय प एक्सपोर्ट होत नाही, त्या कारणामुळे ही बाजार कमी झालेली आहे. आणि दुसरं काय, उलट चांगलंच झालं, नवीन कांदे आले त्याच्यामुळे बाजार पण कमी झाली, नाहीतर गिऱ्हाईकांना लय भरपूर त्रास होतं. जुने कांदे ऐंशी रुपये किलो, सत्तर रुपये किलो परवडत नव्हते. आता नवीन कांदे आले, चाळीस रुपये किलो आहे, तीस रुपये किलो आहे, त्यामुळे गिऱ्हाईकांवरती भरपूर चांगलं.
आता ग- ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
गिऱ्हाईक आता व्यवस्थित घेतात, जुनं नवीन कांदे घेतात, जुने कांदे नाही विचारत आता कोण.
Thank you. अ, नमस्कार आंटी जी, अभी जो कांदा का अ, भाव है वो अभी कम हो गया, वो चालीस से लेके पचास रुपया तक चल रहा है, तो आप क्या बोलेंगे?
हाँ. हम्म। अच्छा हो गया, थोड़ा कम हो गया है. ये रसोई का बजट थोड़ा अच्छा हो गया है. और तो सब महंगा है, खाली कांदा का भाव उतर गया है तो उससे क्या होता है? कुछ नहीं होता है. और सब तो महंगा है.
Thank you.
दाल का भाव भी कम होना चाहिए. दो सौ रुपया किलो दाल है, गरीब लोग कैसे खाएंगे? जिसका कमाई नहीं है वो कैसे खरीद कर खाएंगे? ये तो सरकार को सोचना चाहिए ना.